आकाशवाणी MUMBAI. कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात काही पर्यटकांचा मृत्यू, राष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांकडून शोक व्यक्त. परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा रवाना. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि सौदी अरेबियाचे प्रधानमंत्री युवराज मोहम्मद बिन सलमान यांच्यात द्विपक्षीय चर्चा. लोकप्रतिनिधींना संविधानाचा आशय ठरवण्याचा सर्वोच्च अधिकार असल्याचं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचं प्रतिपादन. UPSCच्या 2024च्या नागरी सेवा परीक्षांचा निकाल जाहीर. पुण्याचा अर्चित डोंगरे देशात तिसरा आणि देशात सोन्याच्या दरानं गाठला तोळ्यामागे 1 लाख रुपयांचा टप्पा. जम्मू आणि काश्मीरमध्ये अनंतनाग जिल्ह्यात पहलगाममधल्या बैसरण भागात पर्यटकांच्या एका गटावर दहशतवाद्यांनी हल्ला केला आहे. यात काही जणांचा मृत्यू झाला असून जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. यासंदर्भात अधिक माहिती गोळा करण्याचे प्रयत्न सुरू असून परिस्थिती स्पष्ट झाल्यावर मृतांचा अधिकृत आकडा समोर येईल, असं जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी सांगितलं आहे. या हल्ल्यातल्या मृतांच्या कुटुंबियांप्रती राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सहवेदना व्यक्त केल्या आहेत. पर्यटकांवर हल्ला करण्याचा हा प्रकार धक्कादायक आणि वेदनादायक असल्याचं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. तर हल्लेखोरांना कठोर शिक्षा दिली जाईल, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. दहशतवादाविरुद्ध लढण्याचा आपला निर्धार अढळ असून तो आणखी मजबूत होईल, असं प्रधानमंत्री म्हणाले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून या हल्ल्यात सहभागी असलेल्यांना कठोर शासन केलं जाईल, असं शहा म्हणाले आहेत. शहा यांनी सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर असलेल्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना या हल्ल्याच्या घटनेची माहिती दिली असून तातडीची सुरक्षा आढावा बैठक घेण्यासाठी ते श्रीनगरला रवाना झाले आहेत. त्याआधी गृहमंत्र्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठक घेतली. जम्मू आणि काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा आणि मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्यासह देशभरातल्या राजकीय नेत्यांनी आणि इतर मान्यवरांनी या हल्ल्याचा निषेध केला आहे. सौदी अरेबियाच्या 2 दिवसीय दौऱ्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज जेद्दाह इथं पोहोचले. सौदी अरेबियाचे युवराज आणि प्रधानमंत्री मोहम्मद बिन सलमान यांच्यासह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली दुसऱ्या धोरणात्मक भागीदारीची परिषदेची बैठक सध्या सुरू आहे. विशेष सन्मान म्हणून सौदी हवाई क्षेत्रात प्रवेश केल्यापासून सौदीच्या शाही वायुदलातल्या F-15 लढाऊ जेट विमानांनी मोदी यांच्या विमानाची सोबत केली. विमानतळावर 21 तोफांची सलामी देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. तिथल्या भारतीय समुदायानं सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाला मोदी उपस्थित राहिले. त्यानंतर रिट्स कार्ल्टन इथं भारतीय समुदायाला त्यांनी संबोधित केलं. या दौऱ्यामुळे भारत आणि सौदी अरेबिया यांच्यातली मैत्री दृढ होईल, असं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमाद्वारे म्हटलं आहे. आज आणि उद्या विविध कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी आपण उत्सुक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. भारत आणि अमेरिकेनं व्यापारविषयक चर्चेसाठीच्या शर्ती अधिकृतरित्या निश्चित केल्या आहेत, असं अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांनी आज जाहीर केलं. ते जयपूर इथं आयोजित व्यापार परिषदेत बोलत होते.
आयात कर आणि व्यापारविषयक चर्चेबाबत ते म्हणाले की दोन्ही देशांकडे एकमेकांना देऊ करण्यासाठी बरंच काही आहे. भारत हा संरक्षण क्षेत्रातला अमेरिकेचा सर्वात जवळचा आणि अत्यंत विश्वासू भागीदार आहे, असं ते म्हणाले. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल अमेरिकेत सॅन फ्रान्सिस्को इथं माहिती तंत्रज्ञान उद्योगातल्या अनेक मातब्बरांची भेट घेतली. विविध कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी झालेल्या भेटीमध्ये त्यांनी तांत्रिक सहयोग आणि गुंतवणुकीच्या संधीचा लाभ घेण्याचं आमंत्रण दिलं. केंद्र सरकारनं राबवलेल्या सुधारणांबाबत त्यांची मतं सीतारामन यांनी जाणून घेतली. तसंच सध्याच्या धोरणात्मक चौकटीबाबत निरीक्षण आणि प्रतिसादही जाणून घेतले. जनतेनं निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींना संविधानाचा आशय ठरवण्याचा सर्वोच्च अधिकार असल्याचं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. ते आज दिल्ली विद्यापीठात आयोजित कार्यक्रमाला संबोधित करत होते. संसद ही सर्वोच्च स्थानी असून संविधान कोणत्याही अधिकाराला संसदेच्या वरचं स्थान देत नाही, असं ते यावेळी म्हणाले. नागरिकांनी आपली अभिव्यक्ती, आकांक्षा आणि इच्छा प्रतिबिंबित करण्यासाठी आपल्या प्रतिनिधींची निवड केली असून निवडणुकांमध्ये ते या प्रतिनिधींना जबाबदार धरत असल्याचं धनखड यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्रं न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. UPSCच्या 2024च्या नागरी सेवा परीक्षेच्या निकालात शक्ती दुबे देशात पहिल्या क्रमांकावर आहे. हर्षित गोयल दुसऱ्या आणि पुण्याचा अर्चित डोंगरे देशात तिसऱ्या स्थानी आणि राज्यात पहिल्या स्थानी आहे. त्यानं वेल्लोर इथल्या VITमधून इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकीमध्ये पदवी शिक्षण घेतलं असून UPSC परीक्षेत तत्वज्ञान हा पर्यायी विषय घेतला होता. शिवांश सुभाष जगदाळे राष्ट्रीय पातळीवर 26व्या स्थानी आहे. देशातल्या पहिल्या 100मध्ये राज्यातले 7 उमेदवार आहेत. यावेळी एकूण 1009 उमेदवारांची विविध नागरी सेवांसाठी निवड झाली आहे. त्यात 180 IASसाठी, 55 IFSसाठी आणि 147 उमेदवार IPSसाठी निवडले गेले आहेत. यामध्ये एकूण 90 विद्यार्थी MAHARASHTRAतले आहेत. देशात सोन्याच्या दरानं आज तोळ्यामागे 1 लाख रुपयांची पातळी ओलांडली. इंडियन बुलियन अँड ज्वेलरी असोसिएशननं दिलेल्या दरानुसार दिवसअखेर 24 कॅरेट सोनं प्रतितोळा 1,01,400 रुपयांपेक्षा महाग मिळत होतं. सकाळी 22 कॅरेट सोन्याचे दर 1,01,600 रुपयांपेक्षा अधिक झाले होते. मात्र संध्याकाळी ते 99,000पर्यंत खाली घसरले. कालच्या तुलनेत सोनं सुमारे 1,800 रुपयांनी महाग झालं. चांदी सुमारे 98,500 रुपये किलोनं मिळत होती. कमोडिटी बाजारातही सोन्याचे व्यवहार 1 लाख रुपयांच्यावर होत होते. जगभरातल्या केंद्रीय बँकांनी वाढवलेली सोनं खरेदी तसंच सोनं ही सुरक्षित गुंतवणूक वाटत असल्यानं गुंतवणूकदार सोनं खरेदीकडे वळत असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि अमेरिकन फेडरल रिझर्व्हचे अध्यक्ष जेरोम पॉवेल यांच्यातल्या तणावामुळेही सोन्याचे दर वाढल्याचं तज्ज्ञ म्हणतात. MUMBAIत वेव्ज परिषदेचं आयोजन होत असल्याच्या पार्श्वभूमीवर भारत पेव्हेलियनचं उद्घाटन होणार आहे. भारताचा कथाकथनाचा वारसा तसंच जागतिक स्तरावर माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रात भारताचा वाढता दबदबा यांचं प्रतिनिधित्व हे पेव्हिलियन करेल.
सर्जनशीलता, सौहार्द आणि सांस्कृतिक मुत्सद्देगिरी ही भारतीय कला परंपरेचं अभिन्न अंग आहेत, हे या पेव्हिलियनच्या माध्यमातून दिसून येईल. श्रुती, कीर्ती, दृष्टी आणि निर्मिकाची झेप असे या पेव्हिलियनचे चार भाग असतील. राज्यातल्या पहिली ते पाचवीच्या मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी भाषा अनिवार्य नव्हे तर ऐच्छिक करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. यासंदर्भात तज्ज्ञांशी चर्चा करून लवकरच शासन निर्णय जारी केला जाईल, अशी माहिती शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी मंत्रालयात झालेल्या वार्ताहर परिषदेत दिली. राष्ट्रीय शिक्षण धोरणात तीन भाषा धोरण सुचवलं आहे. देशाच्या काही राज्यांमध्ये उष्णतेची तीव्र लाट आली असून राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी कामगार आणि कष्टकरी वर्गाचं त्यापासून संरक्षण करण्यासाठी तातडीनं उपाययोजना कराव्यात, अशी सूचना केंद्र सरकारनं जारी केली आहे. वातावरणातल्या उष्म्याची पातळी लक्षात घेऊन कामगारांच्या कामाचे तास पुन्हा निश्चित करावेत, पिण्याचं पुरेसं पाणी उपलब्ध करावं, कामगारांच्या आरोग्याची नियमित तपासणी करावी, असं यात म्हटलं आहे. राज्य कर्मचारी विमा मंडळाअंतर्गत रुग्णालयांनी उष्माघाताच्या प्रकरणांसाठी समर्पित डेस्क आणि उष्णतेशी संबंधित आजारांसाठी ORS, IS pack आणि इतर आवश्यक साहित्य उपलब्ध करावं, तसंच कारखाने, बांधकाम, वीटभट्ट्या आणि खाण कामगारांकडे विशेष लक्ष द्यावं, अशी सूचना देण्यात आल्याचं मांडवीय यांनी सांगितलं. कॅथलिक ख्रिश्चन धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांच्यावर शनिवारी अंत्यसंस्कार होणार आहेत, अशी माहिती व्हॅटिकन चर्चनं दिली आहे. रोममधल्या बॅसिलिका ऑफ सेंट इथं अंतिम विधी होतील. पोपनी त्यांच्या 12 वर्षांच्या कार्यकाळात जिथं वास्तव्य केलं त्या सांता मार्था या निवासस्थानी त्यांची शवपेटिका अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. भारत सरकारनं पोप फ्रान्सिस यांना आदरांजली म्हणून 3 दिवसांचा दुखवटा जाहीर केला आहे. स्टार्टअपसह इतरांना यावर्षी आण्विक क्षेत्रात गुंतवणुकीची संधी उपलब्ध करून दिली जाईल, अशी घोषणा केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी दिली आहे. विविध संशोधन संस्थांमध्ये समन्वयाची गरज त्यांनी व्यक्त केली. हैदराबादमध्ये CSIR startup कॉन्क्लेव्हच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात काही पर्यटकांचा मृत्यू, राष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांकडून शोक व्यक्त. परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा रवाना. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि सौदी अरेबियाचे प्रधानमंत्री युवराज मोहम्मद बिन सलमान यांच्यात द्विपक्षीय चर्चा. लोकप्रतिनिधींना संविधानाचा आशय ठरवण्याचा सर्वोच्च अधिकार असल्याचं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचं प्रतिपादन. UPSCच्या 2024च्या नागरी सेवा परीक्षांचा निकाल जाहीर. पुण्याचा अर्चित डोंगरे देशात तिसरा आणि देशात सोन्याच्या दरानं गाठला तोळ्यामागे 1 लाख रुपयांचा टप्पा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.